उचकी लागिली का ग उचकी तुझी घाई, आती माझी तू मावळणीन सई काढली कशा पायी, सई काढली कशा पायीन सई काढली कशा पायी. जीवाला जड भारी कोऱ्या कागदी जल्दी लिवा, आती माझी ती मावळण दुरल्या देशाची लकवा, देशाची लकवान दुरल्या देशाची लकवा. हिरव्या चोळीवरी कुणी काढली गवळण, सया नारीला सांगू कितीन हाई हौसची मावळण, हौसची मावळण न माझी हौसची मावळण. मावळण आत्याबाई एका मायारी दोघी जाऊ, एका मायारी दोघी जाऊन माझे बापाजी तुमचे भाऊ, माझे बापाजी तुमचे भाऊन माझे बापाजी तुमचे भाऊ. मावळण आत्याबाई तुमच्या बुगड्या खाली काई, तुमच्या बुगड्या खाली काईन तुमची भाऊज माझी आई, तुमची भाऊज माझी आईन तुमची भाऊज माझी आई. तुळशीला घाली पाणी त्या बी तुळशी खाली झरा, बया माझ्या मालनीचा न पतिव्रतीचा नेम खरा, पतिव्रतीचा नेम खरा न पतिव्रतीचा नेम खरा. जीवाला माझ्या जड कस कळल माझ्या आई, अंगणी होती बाई जाईन कळ्या पडती घाई घाई, कळ्या पडती घाई घाईन कळ्या पडती घाई घाई. पंढरीला मी जाते संग न्याव ग मावशीला, सोन्याच्या कळशीन पाणी घालीते तुळशीला, मी घालीते तुळशीला न पाणी घालीते तुळशीला. अंबारीचा हत्ती साजा सकट उभा केला, वडील बोल त्यातीन बाळ अंदन दिला तुला, अंदन दिला तुला न बाळ अंदन दिला तुला. पावन्या परकारू करतो सोजीचा मलिदा, वडील मेवईनीन आली जीवाचा कलिदा, आली जीवाचा कलिदान आली जीवाचा कलिदा. दिव्याला भरायान घाला दिव्याला जोडवात, वडील मेवईनीन गुज बोलूया सारी रात, बोलूया सारी रात न गुज बोलूया सारी रात. देऊन घेऊ इनी नाही पुरत डोंगर, वडील बहिणीन तुझ्या बोलाचा आधार, मला बोलाचा आधार न तुझ्या बोलाचा आधार. पाटण जात पाणी ऊस पिऊन खपलीला, आजी मालन हाक मारीन लेकी संघटनातीला, संघटनातीला न लेकी संघटनातीला. सासूर वासनीला तिला कोंबडा वैरी, पाटच्या पाऱ्या मंदिन बांग देतू या दुईरी, देतू या दुईरीन बांग देतू या दुईरी. लेण्या बी मंदी लेन मनी डोरल कानी फूल, कपाळीच माझ कुंकुन जस आकाशी चंद्र डूल, आकाशी चंद्र डूलन जस आकाशी चंद्र डूल. मावळ्याच्या घरी बाई भाची पावनी चंद्रावळी, भाची पावनी चंद्रावळीन केली चिंचची पत्रावळी, केली चिंचची पत्रावळीन केली चिंचची पत्रावळी. लावणीचा आंबा त्याला मोरबाची भर, श्यामा नटव्या बंधुजीला न मी का न्याळी ती खाली वर, मी का न्याळी ती खाली वर न मी का न्याळी ती खाली वर. लेण्या मंदी लेन जोडवी चांदी चोक, ह्या सर्व्या मंदी बाईन कुंकू माझ मारी झाक, कुंकू माझ मारी झाकन कुंकू माझ मारी झाक. थोरल माझ घर हंडी गलास लोंबत्याती, माझ ती बाळ राजन धनी वाड्याला सोबत्याती, धनी वाड्याला सोबत्याती न धनी वाड्याला सोबत्याती.
पंढरीचं कुंकू मला महिन्याला लागी धडा, बया माजीला सांगू किती न लेकी सुनानी भरला वाडा. लेकी सुनानी भरला वाडा न लेकी सुनानी भरला वाडा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.